नाशिक जिल्हा न्यायालयाच्या सात मजली अत्याधुनिक इमारतीचं उद्घाटन शनिवारी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते एका भव्य समारंभात करण्यात आलं. याप्रसंगी देशभरातील आणि राज्यभरातील सुमारे चाळीस न्यायिक आणि प्रशासकीय मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन समारंभाच्या आधी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांनी पार्किंग लॉटचं उद्घाटन केलं. नाशिक जिल्हा न्यायालयाच्या आधुनिक इमारतीचं उद्घाटन करताना गवई म्हणाले, न्यायपालिका ही समाजाचा अंतिम विश्वास आहे. सामान्य नागरिकांना जलद आणि सुलभ न्याय प्रदान करणं ही आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे. नाशिक न्यायालयाची ही नवीन अत्याधुनिक इमारत न्यायपालिका अधिक पारदर्शक, प्रभावी आणि लोकाभिमुख बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. न्यायपालिकेत तांत्रिक वैशिष्ट्यांचा समावेश करणं ही काळाची गरज आहे आणि ही इमारत त्या दिशेनं एक मोठं पाऊल आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर, महाराष्ट्राचे महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ आणि केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाचे अध्यक्ष रणजित मोरे यांनीही समारंभाला संबोधित केलं. आधुनिकतेसोबतच न्यायव्यवस्थेत पारदर्शकता आणि संवेदनशीलता आवश्यक आहे आणि ही इमारत त्या दृष्टिकोनाचाच एक भाग आहे. नाशिक जिल्हा न्यायालयाची नवीन सात मजली इमारत आता जिल्ह्याच्या न्यायव्यवस्थेचा अभिमान बनेल आणि येणाऱ्या काळात न्यायिक विकासाचं एक नवीन केंद्र म्हणून गणले जाईल. उद्घाटन समारंभाला भारताचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल अनिल सिंग, गोव्याचे महाधिवक्ता देविदास पंग, मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश रेवती मोहिते डेरे, एम एस सोनक, आर व्ही घुगे, ए एस उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे हितेन वेनेगावकर, राज्यसभा खासदार आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष अमोल सावंत, नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्रीचंद जगमलानी, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार मंत्री छगन भुजबळ, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह ज्येष्ठ वकील जयंत जायभावे, नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष नितीन ठाकरे आणि अविनाश भिडे यांच्यासह मोठ्या संख्येनं वकील उपस्थित होते. नाशिक जिल्हा न्यायालयाच्या सात मजली अत्याधुनिक इमारतीचं उद्घाटन शनिवारी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते एका भव्य समारंभात करण्यात आलं. या प्रसंगी देशभरातील आणि राज्यभरातील सुमारे चाळीस न्यायिक आणि प्रशासकीय मान्यवर उपस्थित होते. News bureau, Saksham police times news एकशे बारा, नाशिक.